काय म्हणता ए उलटो वडापाव काय म्हणता, रिस्पॉन्स काय हा?
रिस्पॉन्स चांगलो.
दुकान लावतो तो बरोबर दिसणार वा.
आपल्याला खाणार तो युट्यूबवर दिसणार,
हा, युट्यूबवर दिसणार
मग
पण विकत घे फुकट.
का ते खाऊन बघ.
उगाच बोर्ड लावला कोण
अरे काय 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 काय
आम्ही तेव्हा सांगलेलो ह्याच्या बरोबर रवा नको, ह्यो काहीतरी लिवतलो आणि ह्यो बाहेर पळतलो.
नाही ता उलटा,
तू बाबा या बंद कर,
ता उलटो वडापाव आहे की सुलटो वडापाव?
उलटा उलटा
उलटा वया. काय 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 तुमचं काय चालू आहे?
मंचुरियन खायला आलोय.
मेनू चेंज झालो, मेनू चेंज झालो. उलट्या वडापावच्या कागदा उलटा उलटा करून चुलीवरची कांदा भजी पुढे बांधता.
काय गो पळवताय? हे बघ, हे बघ गपचूप. चल इलय पटकन 2 मिनिट.
आता आता काय जातं?
अरे मी घराकडनं असोच इल पॅन्टिक चैन लावल्या बिनच फिरत.
घेऊन ये.
काय सांगणार तुका?
बघा सगळी लाईट गेलेली आहे आणि पूर्ण एवढ्या चांगल्या सप्त्याची वाट लागलेली आहे. आणि आता पावसात जाणार आहे की नाही ते पण कळत नाही आहे. बऱ्यापैकी चालू आहे पाऊस. आणि आता हे आपलं सगळं दुकान आता आवरायला घ्यायला लागणार आहे. होय. हॅलो, अरे एवढं टाइम नसता रे.
काय रे?
गो चायचो मसालो वया.
अरे थंय गेल्याशिवाय काय मला कळत नाही, थंय जातोय मी.
थंय म्हणजे मग आम्ही हय कितको वेळ थांबा की?
लाव अजून.
दूध दूध तरी या काय, दूध तरी या काय?
अरे मी थंय जातोय नाही विचारताय, माका माहिती नाही किती दूध पिशवी आहे.
काय?
जातोय 5 मिनिटात थांब.
हां पटाक्कन जा. चल दुकान बंद होता होय, पटापट. या बघा या असं असता एवढी गडबड गोंधळ चालू हा. किती वाजलेत तुमका दाखवतोय, 7:40 झाले आहेत. आणि पाव आमका कमी पडलेत, पाव सपले आहेत, म्हणजे सपा केली आहेत, पण बाकी सगळाच सपा केलेला. त्यामुळे आम्ही अर्जंटमध्ये आचरा केला. आणि आता ही दुकानं पण बंद होऊ लागली आहे आणि पाव बिव काय आमका मिळालेच नाहीत. आता कसाच खाली आता जाऊचा लागणार. फक्त आता चण्याचं पीठ तेवढा, बेसन तेवढा मिळालेला आणि बाकी काय लसूण चटणी बिटणी तर घेऊन जाऊची आहे. सांबारी यांच्या दुकानात दिला. हे बघा
आज सामान
झाला आमचा पॅक.
चालला. बेकरी काय
आता बेकरी, तुझी बेकरीत पाव मिळणार आहे किती? थांब ए या काय सकाळपासूनची ही कितवी तिसरी फेरी आहे, तिसरी. काय ना काय राहताच आहे यांचा. चल आता दूध पिशवी रवली आहेत ते घेऊची आता.
या बेकरी फक्त.
मित्रांनो आता बघा 9 वाजता, 9 आणि आता मस्त फ्रेश होऊन मी इलय. हा काय म्हणता हे उलटो वडापाव काय म्हणता, रिस्पॉन्स काय हा?
रिस्पॉन्स चांगलो.
पाव हत की सपले?
ते 500 सुटे दिलंय मी, माका दिले ते पुणग्यान,
सपणार आता थोडेच राहिले.
उगाच बोर्ड लावला कोण हो
अरे
अरे काय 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 काय,
तुका आम्ही तेव्हा सांगलेलो ह्याच्या बरोबर रवा नको, ह्यो काहीतरी लिवतलो आणि ह्यो बाहेर पळतलो.
अहो सगळं गडबड झाली आहे. दिसणार तुम्ही तसे रोजच दिसता, जो रोजच्यांसाठी नाही आता.
बघायचे आम्ही वडापाव खाऊ बसला होय, ह्या बोर्ड काय लिवले ना खाणार तो युट्यूब वर दिसणार.
अहो तो रोजच्यांसाठी नाही आता,
आता काय मगाशी खायत असत ना.
त्या नवीन लोकांसाठी या वाडीतले रोजच दिसत असतात.
म्हणून आम्ही रात्री लावलाव, रात्री लावलाव.
हे वडो भारी रे,
अर्धी अर्धी करूया, अर्धी करा.
फुगलो एकदम.
त्या वाडे सप्पा दिलेले होत त्याच्यामुळे हा दुसरा लावू काय बदलून लागतो पॅटीस, उलटा पॅटीस.
आता तसा लावू गोया. तुमचं काय चालू आता कडे?
ए भाई मंचुरियन भजी. अरे रिस्पॉन्स भारी आहे, भारी रिस्पॉन्स.
रिस्पॉन्स कसो हा? रिस्पॉन्स
ह्याका मंचुरियनचा सूप हव्या ह्या वड्या बरोबर,
मंचुरियनचा सूप आहे. होय होय.
पण एक खालच की पोट मात्र जाम होता. मगाशी मी खाल्लंय ना.
म्हणजे वडापावपेक्षा ह्या भारी वाटतं.
पण त्या गरम असला लगेच.
हा आता आहे का
गरम आलं गे नाही तर.
मेनू चेंज झालो, मेनू चेंज झालो.
Menu change.
उलट्या वडापावच्या कागदा उलटा उलटा करून चुलीवरची कांदा भजी. काय हो चेंज कसो आलो, चेंज कसो गेला नी?
हा काय माहिती परवडत नाही वाटत त्यांका.
शेप आमचं वळीउंड्यातलो ना, शेप म्हटलं वळीउंड्यातलो.
चुलीवरचो शेप वळी उंड्यातलो, गॅसवरचो पूनम गाडी.
हे बघा चूल बघा,
वर्षा मारला काय गो पळवताय?
वर्षा पुढे बांधता
हा बघ, हा बघ गपचूप. कुठे रे ते?
आईला
25 रुपये.
जा असा जा आणि आयाकडनं माग 25 रुपये.
हे पुणग्या आणि पिंक्या दिसते वर, वर्षा तिकडे मरते तिकडे बटाटे उकडून उकडून ते दिसतच नाही.
ते दिसणार नाही. मग परत कमेंट तू एक तर दाखवत नाही ते का. मित्रांनो तुम्हाला दिसत केवढं असेल माहीत नाही, पण अचानक लाईट गेली ती पण पावसामुळे, आणि सगळीकडे धावाधाव चालू झाली आहे. हे बघा ही बघा सगळी लाईट गेलेली आहे आणि पूर्ण एवढ्या चांगल्या सप्त्याची वाट लागलेली आहे. आणि आता पाऊस हा जाणार आहे की नाही ते पण कळत नाही आहे, पण बऱ्यापैकी चालू आहे पाऊस. आणि आता हे आपलं सगळं दुकान आता आवरायला घ्यायला लागणार आहे. होय.
पाऊस मरता. चल इलय पटकन 2 मिनिटं.
आता आता काय जातं?
अरे मी घराकडनं असोच इल पॅन्टिक चैन लावल्या बिनच फिरत.
घेऊन ये.
काय सांगणार तुका?
उलट हे उलटो वडापाव परत रे.
परतू आधी परतू रे.
परत आधी परत उलटो वडापाव रे.
किती आहेत उलटे वडापाव?
अरे परत खपा खोई झाल्यात का कळत नाही.
चल तू परत परत वडापाव बाकी आहेत उलटे. अरे एका दगडावर कायम नाही असत तुम्ही, एकदा उलटा करतास एकदा सुलटा करतास.
म्हाताऱ्याला अंदाज घ्यायचो काय बदल होता तो.
आतला बाहेर नका नाही ता उलटा,
तू बाबा या बंद कर,
ता उलटा उलटो वडापाव आहे की सुलटो वडापाव?
उलटा उलटा
उलटा वया. तर मित्रांनो अशा प्रकारे देव पावलाय आणि पाऊस गेलाय, लाईट पण आलेली आहे आणि आता सुरुवात झाली आहे पुन्हा नव्याने आणि उलटा वडापावची आता तयारी चालू आहे पुन्हा एकदा. काय हो काय वया? वडापाव उलटो की सुलटो?
आपल्याला खाणार तो युट्यूबवर दिसणार, पण विकत की फुकट विकत खाल्यान की दिसणार
मग
असा बाबाला फुकट
आता या खाना
वडापाव, त्याच्या उलटा वडापाव,
मग
चुलीवरची भजी, चुलीवरची भजी बोर्ड ह्या झाला 5 मिनिटात पडलाय तो बोर्ड.
हा
या खाऊन घे. त्याच्या खाली चुलीवरची भजी या.
बघ
अरे होय होय,
आयडिया करून सवय बेकार.
चुलीवरची लिवलाव आम्ही, पण आता गॅसवरची देता पटापट करून.
बांधून दे, बांधून दे
तकडे पळता
अरे काय पळत
बाबा ताबा
छ्या, लोक युट्यूबर येण्यासाठी थंय वडेपाव घेतात आणि तुम्ही पळतास, काय तुमका सांगणार.
अरे खा.
आता आता वडापाव आता खाल्लंय मी कधीपासून जो.
आता तुमच्याकडे काय आहे चालू?
आता आमच्याकडे उलटो वडापाव आता खतम हो गयेत.
काय म्हणतो सरळ वडापाव करून असं आणलेला,
काय आता सरळ वडापाव पण नाही संपणार, आता कांदा भजीवर येणार.
अरे पण आणलेला असते कमी शी टोपली असते ना.
मग आमका खंय माहिती एवढे खपणार. काय हे काय काय तुमचं काय चालू आहे?
मंचुरियन खायला आलोय.
वडापाव खाताना तर इलसच नाही, दिसलंच नाही.
खाल्लोय इकडं.
मी खंय होतं?
मी खाल्लोय पण.
मग तुझो फोटो नाही इलो वडापाव खाताना, थंय काय लिहिलेला वडापाव आमच्याकडे जो खाणार तर युट्यूबवर दिसणार, तुम्ही दिसलाच नाही आज.
मी खाल्लोय. हा चला मग वडापाव खायला.
मग परत खावा जावा.
नाही नाही, मी दिसले, मी ऐसरच दिसलो. मी पण आहे सर.